नमस्कार, मी गणेश महादेव पाटील, Dhanwantari डिस्ट्रीब्युटर. आज आपण अमोल जगताप सरांच्या शेतामध्ये आलेलो आहे. आपण Dhanwantari कंपनीचं हे आपलं cattle_rich जे प्रोडक्ट आहे ते आपण ह्यांना ह्या गाईसाठी वापरायला दिलं होतं. तर ह्याचा कसा रिझल्ट आला आपण सरांच्या तोंडून ऐकू. नमस्कार सर, तुमचं नाव सांगा.
नमस्कार सर. अमोल सदाम जगताप. ले 10-11 लिटर दूध देत होती गाई.
बरं.
1-1.5 लिटरनं वाढले आपल्या समजा.
हे औषध चालू केल्यापासून
हां, हे औषध चालू केल्यापासून एक तिसऱ्या चौथ्या दिवशी फरक जाणवला चांगल्यापैकी.
तिसऱ्या चौथ्या दिवशी फरक जाणवला.
हां,
1.5 लिटरने दूध तुमचं वाढलं.
कंपल्सरी 1.5 लिटरनं वाढले असं.
अजून काय फरक जाणवला तुम्हाला?
वैरण खाण्याचे.
वैरण जास्त खायला लागली, पाणी भरपूर प्यायला लागली आणि गाईच्या कातणीत तुम्हाला चकाकी जाणवायला लागली.
हां, पाणी भरपूर झालं. चमक. हां, मरकी तसं थोडी.
आता तुमच्या जवळजवळ किती गाय आहेत इथं टोटल?
11 आहे.
11 गायापैकी तुम्ही एका गाईला फक्त वापरलं, रिझल्ट घेतला आणि त्याच्यामधनं तुम्हाला हे पहिला रो कालवड असून चांगला रिझल्ट मिळाला.
1 किलो. हां, वापरले. हां, चांगला रिझल्ट वाटला. हां
1.5 लिटर दूध वाढलं आहे.
हां, 1.5 लिटर वाढलं.
आता तुम्ही एवढं गाई 11 गाई सांभाळता म्हणजे तुम्हाला लगेच लक्षात आलं की बाबा गाईचं दूध वाढलं आहे आपल्या आणि कातणीत फरक पडला आहे.
हां हां, आहे बरोबर आहे.
तर तुम्ही औषध वापरून हे समाधानी आहे.
आहे की समाधान.
इतर शेतकऱ्यांना काय सल्ला असेल तुमचा?
हां, सगळ्यांनी वापरावं हे औषध.
हां, आणि ह्याचा उद्देश काय आहे की Dhanwantari कंपनीचा एकमेव उद्देश आहे की आपलं हे प्रोडक्ट हे आयुर्वेदिक आहे. जनावरांच्या पूर्णपणे कोटा आतमध्ये जे आपण म्हणतो इंटेस्टाईन, त्याच्यासाठी पूर्ण अतिशय चांगला आहे. भाकड काळ गाभण जनावर जर राहत नसेल तर त्याच्यासाठी सुद्धा वापरू शकतो. चांगला रिझल्ट येतो एखाद्या जनावराला, भाकड काळ कमी होतो, वैरण जास्त खातं, पाणी भरपूर पितं, खतामताचा वास येत नाही जनावरांचा.
हां हां
अशा पद्धतीचं हे आपलं cattle_rich हे प्रोडक्ट आहे. Dhanwantari ही कंपनी साताऱ्याची आहे. डॉक्टर रमेश पाटील कंपनीचे स्वतः मालक आहेत. त्यांनी हे सगळे प्रोडक्ट तयार केलेले आहेत. अशा पद्धतीने तुम्ही एकंदरीत हे औषध वापरून समाधानी आहे.
हां, समाधान.
धन्यवाद.